मंडळी, आत्ता आपण आलेलो आहोत भास्कर पाटील यांच्या समाधी मंदिरापाशी. भास्कर पाटील जे गजानन महाराजांचे पट्टशिष्य होते, त्यांनी इथे समाधी घेतली. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये वर्णिल्याप्रमाणे द्वारकेश्वरी जो पशुपती ज्याच्या सन्निध आहे सती, तेथे ठेवा भास्कराला, असं महाराजांनी सांगितलेलं. म्हणून माझ्या मागे दिसतंय ते द्वारकेश्वराचं देऊळ आणि त्याच्याच बाजूला इथे भास्कर महाराजांना समाधी देण्यात आली. आता अर्थात नियमांनुसार आतमधलं शूटिंग अलाउड नाही आहे, म्हणून मी तुम्हाला बाहेरून जेवढं दाखवू शकेन तेवढं देऊळ दाखवेन. आणि इकडे मागे द्वारकेश्वराचं देऊळ आहे, ते पण आपण बघू शकतो. अजून एक कथा जी इथे घडली ती म्हणजे भास्कर महाराजांच्या समाधीनंतर जो भंडारा घातला गेला त्याच्यात कावळ्यांनी अतोनात त्रास दिला.
ह्याचं कारण असं की हिंदू शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे कोणाचाही देहांत झाल्यावर पहिले दहा दिवस आत्मा पृथ्वीवरच राहतो आणि मग जेव्हा कावळ्याला पिंडदान केले जाते तेव्हा त्याला पुढची गती मिळते. आता भास्कर पाटलांना मोक्ष मिळाल्यामुळे ज्या क्षणी भास्कर महाराजांनी समाधी घेतली त्याच क्षणी त्यांचा प्राण वैकुंठ लोकात गेला. त्यामुळे त्यांना पृथ्वीवर राहण्याचा प्रश्नच नव्हता आणि त्याचमुळे पिंडदानाच्या विधीचा प्रश्नच नाही उद्भवला. आणि मग भंडाऱ्याच्या दिवशी कावळ्यांचा त्रास देण्यामागचा हेतू हा होता की त्यांना पिंडदान न मिळाल्यामुळे त्यांना भास्कर महाराजांचा प्रसादच नाही मिळाला आणि म्हणून ते त्रास देत होते.
तर असं झालं, गजानन महाराजांनी कावळ्यांना सांगितलं की तुम्ही आज एक दिवस इकडे यथेच्छ खा, पण परत इकडे येऊ नका. ते हेच ते ठिकाण. पोथीत असं वर्णन केलंय की चिंच वृक्षाखाली ही पंगत बसलेली आणि मला इकडच्या लोकांकडून कळलं की इकडे ह्याच परिसरात कुठेतरी चिंचचं एक वृक्ष होतं, पण तो वृक्ष आता नाही आहे. अर्थात माझ्या मागे समाधी आहे, सो ह्याच परिसरात आजूबाजूला कुठेतरी ती पंगत जेवायला बसली असणार. आणि मला इकडच्या रहिवाशांकडून कळलं की त्या काकू इथे पाच सहा महिन्यांपासून राहत आहेत आणि त्यांनी गेल्या पाच सहा महिन्यातही ह्या परिसरात एकही कावळा बघितला नाही आहे. So let's go for a brief tour.